अ, नमस्कार, मी डॉक्टर गणेश चंद्रकांत निमसे, राणा टाकळीम्या, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मी अ, आज अ, आशा या व्हरायटीची थोडीशी आपल्याला माहिती सांगणार आहे. म- गेल्या वर्षी पण आपण आशा ही व्हरायटी केली होती नव्वद अकरा म्हणून. तर गेल्या वर्षी सरासरी मला पंचवीसचं ॲव्हरेज मिळालेलं आहे आणि यावर्षीसुद्धा अ, मला यावर्षी बियाण्याची कमतरता असल्यामुळे मला एक तीन पाकिट मिळाले होते. तर एक सव्वा दीड एकर क्षेत्रावर आपण नव्वद अकरा ही व्हरायटी केलेली आहे. तर यावर्षी पण अं, आपण अं, गेल्या वर्षीचंच उत्पन्न घेऊ असं मला अं, आत्मविश्वास आहे. आणि यावर्षी बरेचसे शेतकरी नवजीवन शेडवर अं, नवजीवन श- ही कंपनी आशाबद्दल जे बियाण्याची आम्हाला जी मागणी होती, हजार ते दोन हजार दीड हजार पाकिटाची अं, गरज होती शेतकऱ्यांना यावर्षी. मागच्या वर्षी जे अं, कार्यक्रम घेतल्यानंतर मागच्या वर्षीचा ॲव्हरेज वगैरे बघून आशाला खूप मागणी होती. पण यावर्षी फक्त आमच्या गावामध्ये अं, जी दीड हजार पाकिटाची जी मागणी होती, फक्त एक पन्नास एक पाकिट जास्तीत जास्त आम्हाला मिळालेले. आणि तेच आम्ही थोडे थोडं म- मिळ- जे मागचे जे शेतकऱ्यांनी समजा जिथं पाच एकर करायचं तिथं दीड दीड एकर आम्ही केलेलं आहे. सगळ्यांनी विभागून घेतलं ते पाकिट. आणि अं, आशाबद्दल जी माहिती जर सांगायचं ठरलं तर आशा ही व्हरायटी खूप चांगली आहे. यावर्षी आपण अं, रासायनिक स्प्रे पण जास्त घेतलेले नाही आणि अं, त्याच्या त्या म, त्या हिशोबाने प्लॉट एकदम छान आहे. म्हणजे मागच्या वर्षी आपण अं, जास्त स्प्रे घेतले होते, यावर्षी आपण अं, मुद्दामून थोडेसे स्प्रे कमी घेतले. रासायनिक अं, याचा काय इफेक्ट होतोय बघू, पण रोगप्रतिकार शक्ती चांगली असल्यामुळे यावर्षी आम्ही कमी स्प्रेमध्ये सुद्धा अं, तुम्ही बघू शकता का का चांगल्यापैकी अं, बोंडाची सेटिंग असो हे असो ती खूप छान झालेली आहे. आणि अं, ह्या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य म्हणजे सरकीचं प्रमाण जास्त असल्यामुळे या कापसाची अं, मागच्या वर्षी आपण अं, जवळजवळ तीन महिने कापूस ठेवून विकला होता. तर अं, डिसेंबर महिन्यामध्ये, डिसेंबर जानेवारीमध्ये मागच्या वेळेस मी कापूस विकला होता. तर त्याच्यामध्ये अं, अशी अं, घट आलेली नाही जास्त, मला ठेवून सुद्धा घट आलेली नाही, कारण सरकीचं प्रमाण जास्त आहे. आणि अं, बाकीचं तर म्हणजे अं, हे का यावर्षी पाऊस पण जास्त आहे. पाऊस जास्त असून सुद्धा असे काही पातेगळ वगैरे जास्त काही झालेली नाही आमची. आणि प्लॉट पण छान आहे. आपल्या शेतामध्ये पाणी साचतं, त्या साचलेल्या हिशोबाने एक पण अं, पाणी साचून सुद्धा एक पण झाड गेलेलं नाही आपलं. पण अं, लागवडीचं जे अंतर आहे, या व्हरायटीचं आपण अं, जी लागवड केलेली आहे ती वॉटर सोल्युबल आपण ड्रिप ड्रिप इरिगेशन हे केलेलं आहे, याचं पाण्याची सिस्टीम ठेवलेली आहे आणि सव्वा बाय साडेचार हे अंतर आपण ठेवलेलं आहे.
ठीक आहे.
ठीक आहे.
धन्यवाद.